निमित्तानं आपल्याशी मात्र थेट बोलतील आदरणीय SANVAD Maharastracha न्यूजचे रिपोर्टर आदरणीय केतन दादा येवले यांना विनंती करतो, आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करा. टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी स्वागत करूया केतन दादा येवले यांचं.
सर्वप्रथम तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. जय जिजाऊ, जय शिवराय. आज आपण जर पाहिलं, स्वातंत्र्य काळापासून महाराष्ट्राचं राजकारण हे गेली प्रस्थापितांच्या भोवती फिरत राहिलं. एक सामान्यांच्या पोरांचा फक्त या मोठ्या पक्षाने वापर केला. मला काय पारनेर तालुक्यातल्या कुठल्या राजकीय नेत्यावरती टीका करायची नाही, तो माझा अजेंडाही नाही. आणि त्याच्याशी म्हणजे आपण सर्वजण सामान्य कुटुंबातले आहोत, विजू भाऊ पण सामान्य कुटुंबातले आहेत, म्हणून आज आपण सर्वजण त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्यासाठी या ठिकाणी आलो. परंतु एक दूरदृष्टी असणारा नेता, उच्च शिक्षित तरुण, एक तालुक्याला न्याय देणारं नेतृत्व. आपण जर पाहिलं, पारनेर तालुक्यातला जो असणारा महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे पाटपाणी. एक भारताला स्वातंत्र्य मिळालं तेव्हापासून पारनेर तालुक्याने अनेक आमदार घडवले. आपल्या बापजात्यांनी, आजोबा पंजोबांनी अनेक आमदारांना मतदान केलं, परंतु पारनेरचं पाटपाणी फक्त कागदावरती राहिलं, प्रॅक्टिकली पाटपाणी आलंच नाही. आणि ते येणारही नव्हतं, कारण त्यांना फक्त स्वतःचे घर भरवायचे होते, हजारो कोटींच्या प्रॉपर्टी कमवायच्या होत्या, याच्या पलीकडे त्यांनी जिंदगीत काही केलंच नाही. परंतु आपण आपला जो असणारा कुणबी 18 पगड 12 बलुते समाजाची गोष्ट बोलतोय मी, का प्रत्येक शेतकरी पारनेर तालुक्यातला असू द्या, महाराष्ट्रातला असू द्या, फक्त गोष्ट पारनेर तालुक्यातली नाही, कुठला शेतकरी का आज बाबा तुझा मिळून तो हजारो कोटीचा मालक झाला. जोपर्यंत आपण या प्रस्थापितांना निवडून देणार तोपर्यंत आपण यांचे गुलाम राहणार. तुम्ही ठरवायचंय की प्रस्थापिताला निवडून द्यायचं की आपल्या सामान्य कुटुंबातल्या एका शेतकऱ्याच्या एका एसटी ड्रायव्हरच्या मुलाला निवडून द्यायचं. येणाऱ्या काळामध्ये जर तालुक्याचा विकास घडवायचा जर असेल, आपल्या MIDC मध्ये असणाऱ्या आपल्या भूमिपुत्रांना जर शाश्वत रोजगार द्यायचा असेल, आपण जर पाहिलं सुपा MIDC मध्ये हजारो परप्रांतीय मोठ्या संख्येने दिवसेंदिवस इकडे येत आहेत, परंतु फक्त आपल्या तरुणांचा रोजगार गेला नाही. विजूभाऊ नेहमी सांगत असतात की बाबा आपल्या आई बहिणी कधी वाईट नजरेने पाहतात, आपल्या मुलीशी त्यांनी लग्न केलं आणि आज तेच आपल्यावरती रुबाब करायला लागले. आणि जर या गोष्टी जर थांबवायच्या असतील तर त्याला पर्याय फक्त एकाच विजय सदस्य होती, कारण नेतृत्व गुण या माणसात आहे. आज तालुक्यात जर आपण परिस्थिती पाहिली, अशा कुठल्याच वाडी वस्तीवरती रस्ता नाही, फक्त विकासाचे नारळ फोडले जातात, परंतु प्रॅक्टिकली काय विकास काय केला होत नाही. आणि मग विकास करायचा असेल तर काय करायला पाहिजे? कारण तुम्हाला एक सांगतो, पारनेर तालुक्याला जर विकासाच्या दृष्टिकोनातून जर पुढे न्यायचं असेल, प्रेमाने विकास कामं येत नाही. आपण जर पाहिलं महाराष्ट्रात कित्येक 288 विधानसभा मतदारसंघ आहेत, अनेक आमदार येतात जातात, परंतु तालुक्याला विकास येत नाही. जर विकास आणायचा असेल तर आवाज उठवणारा तरुण पाहिजे. पण तरुण कोण आहे तर विजूभाऊ हाच पर्याय आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपले असणारे अपक्ष उमेदवार म्हणजे विजूभाऊंना खरं तर तिकीट जाहीर झालं होतं, परंतु काही राजकीय नेत्यांनी कुरघोड्या करून ते घाणेरडं राजकारण करून विजूभाऊंचं तिकीट कापलं. परंतु आज तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात, तुम्ही आणि आम्ही सर्वजण मिळून भाऊंचा आधार आहोत. परंतु गुलाल आपलाच आहे, फक्त गुलाल घ्यायचं नाही तर कम से कम 35 ते 40 हजाराची लीड निवडून यायचं, एवढ्या या ठिकाणी बोलतो. आणि पारनेरच्या पाटपाण्याचा आवाज, पारनेरच्या MIDC आपल्या भूमिपुत्रांचा रोजगार संविधान भवनात घातला पाहिजे आणि त्यासाठी विजूभाऊंना प्रचंड बहुमताने विजयी करायचे एवढ्या ठिकाणी बोलतो. थांबतो. जय महाराष्ट्र.
आणि यानंतर मी विनंती करतो आपले विचार व्यक्त करण्यासाठी सुमित दादा लांडगे आपण मंचावरती यायचं. एक उच्च शिक्षित अभ्यासू आणि खरं तर ॲडव्होकेट आहेत, वकील आहेत, त्यांचं मनापासून स्वागत करतो. दुसरी बाजू ज्यांनी सांभाळली ॲडव्होकेट अविनाश दादा लांडगे यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. या दोघांचे मनापासून स्वागत. भाऊ बाहेर आल्यानंतर अनेकांनी मात्र खऱ्या अर्थाने त्यांचं स्वागत केलं असेल, पण धडपडणारे हात, धडपडणारे ओठ हे मात्र आहेत आमचे ॲडव्होकेट सन्माननीय सुमित दादा लांडगे. एकदा जोरदार टाळी आपल्या या सहकार्यासाठी.
आदरणीय व्यासपीठ, तसे तर माझे बंधू अविनाश दादा लांडे हे वकील आहेत, त्यांच्यातर्फे या संवाद मेळाव्यात मी तुमच्यासाठी संवाद साधण्यासाठी आलो आहे. तर महाराष्ट्र विधानसभा मतदारसंघ 2024 पारनेर मतदारसंघ या संघातून आपल्याला विजू भाऊंचं काम का करायचं आहे आणि विजू भाऊंच्या मागे लागलेलं जे लांछन आहे ते कितपत खरं आहे हे तुम्हाला सांगण्यासाठी मी आज इथं उभं राहिलेलो आहे. विजू भाऊंच्या नावावर जो आरोप झाला, गोरेगावमध्ये घडलेली घटना ही ज्या प्रकारे लोकांसमोर मांडण्यात आली त्या कुठल्याही प्रकारचं सत्य नाही. विजू भाऊंनी महिलेवर झालेल्या अत्याचार रोखण्यासाठी तिथं उचललेली पावले त्यांना जी नडली ती गोरेगावमध्ये घडली आणि त्या देवतासारख्या माणसाला 111 दिवसांचा वनवास भोगावा लागला. प्रशासनावर असलेला दबाव घडून आणलेल्या सर्व गोष्टी, या सर्व गोष्टी त्याच्या मागे कारणीभूत आहेत. जर एखाद्या महिलेवर, आपल्या माईमाऊलीवर होणारा अत्याचार थांबवण्यासाठी तो माणूस जर तिथं गेला असेल तर त्या देवतासारख्या माणसाची काय चुकी आहे? आपल्यासारख्या जर आपल्या घरातल्या मायमाऊलीवर एखाद्याने अत्याचार केला तर आपण सोडू का हो कोणाला? तर विजू भाऊनी काय चुकीचं केलं? हा, प्रशासनाचा दबाव आणून, इतर सगळे राजकीय दबाव आणून त्या माणसाला तुम्ही गुंतवलं, 111 दिवसांचा वनवास भोगायला लावला. आज जी तरुण जनता इथं उपस्थित आहे, नगर तालुक्यातले आजूबाजूच्या 43 गावातली जी तरुण जनता इथं उपस्थित आहे, मी त्यांना एक आवेदन करतो, विनंती करतो, विजू भाऊवर झालेला जो अन्याय आहे तो पूर्णपणे खोटा आहे. तो आज ना उद्या आपल्या न्यायालयात खरा ठरेलच. कारण आपला आणि आपण सर्वांचा आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलंय, जे न्याय प्रक्रिया लिहिली, त्यात विजू भाऊंना 100% विजय भेटणार आहे, त्यांची निर्दोष मुक्तता होणार आहे, हे सर्वांनी समजून घ्या. तर आज जे काही तालुक्यात राजकारण चाललंय, आता मी त्याचा थोडा आढावा घेतो. मी सर्वसामान्यातला कुटुंबातला माणूस आहे, MIDC काम करतो, नगर MIDC मध्ये. आज इथं जरी तरुण जनता उपस्थित असली, बाकीचे जे उमेदवार आहेत, नेते आहेत, भरघोस पैसा घेऊन, पक्षाची ताकद घेऊन जे काही मागं उभा आहे, त्यांना वाटत असेल इथं काय फक्त तरुण जनता, जे पोरगाळ बारगाळ पोरं येऊन इथं प्रचार करता येते, पण त्या ह्या सर्व पोरगाळ बारगाळ पोरांना आपली ताकद दाखवायची आहे. तुम्ही सर्व ताकद दाखवणार का नाही हे सर्व सांगा फक्त. लोक तिकडचे पक्षातले, कोणत्याही पक्षातला असो, आपला पक्ष फक्त विजू भाऊ आहे आणि आपलं चिन्ह फक्त हिरा आहे, हे सर्वांनी ध्यानात ठेवा. आपल्याला फक्त फिरायचं नाहीये, आपल्याला कोणत्या पक्षावर बोट ठेवायचं नाही, नाव ठेवायचं नाही, काहीच करायचं नाही. आपल्याला फक्त एकच लक्षात ठेवायचं आहे, ही पोरगाळ बारगाळ पोरं काय करू शकतात, 224 पारनेर मतदारसंघ कसा बदलू शकतात हे आपल्याला दाखवायचं आहे. आणि स्वतः आपल्याला काम असं करायचंय ना मित्रांनो, थोडी फाटन पण आपल्याला आपला स्वाभिमान आणि विजू भाऊंना आपला अभिमान वाटेल असं काम करायचंय. हे फक्त ध्यानात ठेवून पुढे चला.
आपल्याला घराणेशाही लोक म्हणतात, आपल्याला घराणेशाही नको होती. मग 4 महिन्यापूर्वी लोकांना काय टोचत होती का घराणेशाही? हा, त्यांचं काम केलं आणि काय मी किंवा आता काय आता माहिती सामान्य कुटुंबातला माणूस आहे, मला घरचे म्हणले तू काय जास्त बोलू नको, दाबावी हे होईल ते होईल, माझ्या मनगटात मी कष्ट करीन आणि माझ्या कुटुंबाला चालवीन. आलं लक्षात? हेच ध्यानात ठेवून आपल्याला काम करायचं आहे. माझी 43 गावातल्या युवकांना विनंती आहे, आपलं चिन्ह हिरा हे प्रत्येक घराघरात पोरांनी काहीच करायचं नाही. आपल्या घरात प्रत्येक घरात आपण कमवतोय, आपण कुटुंब चालवतोय. फक्त घरातल्या सर्व माणसांना विनंती करायची आहे, सगळ्या माता माऊलींना विनंती करायची आहे. अनुक्रमांक 7 आहे आपला चिन्ह हिरा आहे, हिऱ्यावानी माणूस आहे, त्याला एकदा संधी द्यायची आणि त्याची संधी दिल्यानंतर आपल्याला कशा प्रकारे त्याचा मोबदला द्यायचा याचा संपूर्णपणे आराखडा विजू भाऊकडे पूर्णपणे आखलेला आहे. धोका देऊन चिन्ह भेटलं नाही ती गोष्ट वेगळी, पण तो माणूस आपल्यासाठी लढतोय आणि आपण त्याच्यासाठी लढायचं आहे. विजू भाऊला एक विनंती खारेकर्जुने गावातून करतो, नंदू भाऊची कमतरता भासून देऊ नका भाऊ. आम्ही एक एक तरुण नंदू भाऊ म्हणून काम करू आणि जीव तोडून इथून पुढलेल्या 11 दिवसात पूर्णपणे काम करून तुमचा विजय कसा होईल याच्यावरती काम करू. कोणीही पैशाचाही विचार करू नका, पदर खर्च झाला तरी चालेल, आपण काय भाट्या घरातले नाही किंवा याला त्याला भीक मागून जगणारे नाही, स्वाभिमानी आहे, स्वाभिमानी माणसाचं काम करा. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. कुलस्वामिनी भवानी माता मंदिर खारेकर्जुने आणि भवानी माता यांच्याकडे विनंती करून मी देवाला पण विनंती करतो, व्यंकटेश्वर बालाजी यांच्याकडे पण विनंती करतो, माझ्या विजू भाऊला निवडून आणा, ताकद द्या. या तरुण जनतेने स्वतःला कमी समजू नये. जरी आपल्याकडे तरुण जनता असली तरी ते आपलं हिरा चिन्ह आणि अनुक्रमांक 7 हे आपल्याला घरोघरी पोहोचवायचं आहे, ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इथं आलेल्या सर्व मित्र सर्वांचे सर्वांना विजू भाऊ यांच्याकडून स्वागत. भाऊ, तुम्हाला एकच सांगायची इच्छा आहे माझी इथं, तुम्ही त्या दलिंदरला इथं आणलं होतं 5-6 वर्षापूर्वी आणि तो इथं फकीर होऊन आलता आणि सगळ्यांना लुटून गेलेला आहे. आणि त्याला त्या टायमाला निवडून आणला दुसरा कोण नव्हता आणि त्याला यावेळेस पाडणार हा तरुण वर्ग त्याला इथं पाडणार, हे तुम्हाला सांगून याच्यात सगळ्यात जास्त लीड या भागातून तुम्हालाच राहणार. हे हा शब्द आहे तरुण वर्गाचे त्यांना सांगायचं इच्छा आहे फक्त. त्या दलिंदराला ते म्हणतो शिवबंध बांधलं मी. अरे तुला शिवबंध बांधलं बा, तू कोणत्या पक्षात गेला? ज्या आमच्या तोंडात महाराजांचं नाव येत नाही त्या दलिंदराच्या पक्षात का नाही तू? हा? कारण हे सांगितलं आहे फक्त एवढं सांगायची इच्छा आहे भाऊ. आणि जे फक्त आपला कोहिनूर हिरा हा पारनेरचा कोहिनूर हिरा आहे, हे त्यांना अजून लक्षात येईना, एवढं सांगितलंय. आणि फक्त आपल्या बहुमताने विजू भाऊला निवडून द्यायचं, एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी सर्व कार्याचा प्रारंभ करता विद्येचा अधिपती, देवांचा सेनापती महागणपती मोरेश्वर बल्लाळेश्वर शिवपुत्र गजाननाच्या चरणी प्रणाम करून आणि अखंड स्वराज्याचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि त्याचबरोबर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या चरणाशी नतमस्तक होऊन आणि या ठिकाणी उपस्थित माझ्या सर्व भावांनो आणि फिक्स आमदार विजूभाऊ सभेसाठी शुभेच्छा देऊन मी माझ्या थोडक्या मोठ्या भाषणाला सुरुवात करतो. मी आजपर्यंत राजकारणात नाही, मला राजकारणात प्रदेश पालन केली, संघर्षाचा प्रवास करत आहे. मित्रांनो, आजपर्यंत स्टेजवरती बोलण्याची माझ्याकडे अजून एवढी डेअरिंग नाही. विकासाचं राजकारण आवडतं आणि मला टीकेचं राजकारण आवडत नाही. या ठिकाणी 6 जून 2024 रोजी 4 जूनला आपला विधानसभेचा निकाल लागला. विधानसभेचा निकाल लागल्यानंतर मी 5 तारखेला पराभव झाला असला तरी आपण खचून जायचं नाही, परंतु संघर्ष आयुष्यभर करत राहायचा. परंतु आजपासून तुझ्या टोकाच्या भूमिका घेतल्या की मी सर्वांना सांगितलं आहे की तर मला माफ करा आणि राजकारण हे राजकारणाच्या पद्धतीने करा. 5 तारखेला प्रत्यक्ष संध्याकाळी मेसेज टाकलेला, मला स्क्रीनशॉट पाठवला, परंतु 6 जूनला सकाळी 9:30च्या सुमारास, 9:45च्या सुमारास मला एक गावामधून एक ज्येष्ठ व्यक्तीचा फोन आला की अरे गावामध्ये 2-3 गाड्या आल्या तर प्रितेश प्रितेश कुठे, प्रितेश कुठे म्हणून विचारतात. तर त्यावेळी मी विचारलं की गाडीमध्ये कोण कोण आहे. जो प्रमुख होता त्याला डायरेक्ट फोन लावला, कारण का डायरेक्ट त्यांना फोन लावला, म्हटलं अशी खबर आली.
म्हणजे करणार आहे. म्हणलं साहेब, राजकारण संपलं, टीका टिप्पणी संपली, तर या सगळ्या ज्याला करायचं त्याला टीका टिप्पणी थोडासा धुडगूस घातला, पण त्यांनी माझा फोन कट केला. सरपंचांनी विजू भाऊला फोन केला की तुमच्या कार्यकर्त्यावरती इथं अन्याय होतो, तुमच्या कार्यकर्त्याला मारण्यासाठी त्यांनी कुठलाही विचार केला नाही आणि अवघ्या 8 ते 9 मिनिटांमध्ये 12 आणि त्यांनी पहिली विनंती केली की जे झालं असेल ते सोडून द्या, मी तुमची माफी मागतो, प्रितेशकडून काही चुका झाल्या नव्हते, त्यांनी विजू याचा बाप झालाय आणि तुमचाही बाप होणार. विजू भाऊ शेवटपर्यंत त्यांना म्हणत होते की झाले ते सोडून द्या, पण त्यांना सत्तेची इतकी हवा, त्यामुळे त्यांनी जो काय प्रकार केला तो सगळा घडला. त्याच्यानंतर दोघं भाऊ, सख्खे भाऊ आणि या तालुक्यातल्या प्रत्येक युवकासाठी जर इथून पुढच्या काळात असेच खंबीर उभे मित्र परिवार आज तुमचे भावंड आहे, तुम्हाला कुठल्या प्रकारची कमी पडू देणार नाही आणि या प्रत्येक जणात नंदुभाऊ हा जागा होईल आणि येणाऱ्या विधानसभेला मी जास्त बोलत नाही, हे 100% होणार. हा फिरतोय, फोन करतोय तुम्हाला नाही, कारण का मी असं नाही की माझ्या मित्रांना करतोय. विजू भाऊ आणि मला तुम्हाला जास्त बोलायचं नाही, मला तुम्हाला एकच गोष्ट सांगायची आहे. मित्र परिवार फक्त 20 तारखेला हिरा या चिन्ह मतदान द्या म्हणत नाही, तुम्हाला प्रत्येकाला ताकद भेटेल, दहशत मुक्त होईल आणि विकास जर तुम्हाला असेल तर पारनेर तालुक्यात विकास फक्त एकच माणूस करू शकतो, तो म्हणजे विजूभाऊ सदाशिव आवटी. मला तुम्हाला मी शक्यतो की आमचा विकास होईल. बोरवाडीला गेलो होतो, ते म्हणे आमच्याकडे बसच येत नाही. कित्येक प्रश्न आहे गावात छोटे छोटे तेच पडले आणि हे जिल्ह्याचे खासदार झाले. साहेब, तुम्हाला शुभेच्छा. परंतु सेनापती बापटांचा, अण्णासाहेब हजारेंचा, पोपटराव पवारांचा आणि हा वसंतदादा झावरे पाटलांचा, नंदकुमार झावरे पाटलांचा तालुका आहे. या तालुक्याला तुम्ही गालबोट लावू नका. इथल्या तालुक्यातील युवकांवरती तुम्ही अन्याय करू नका. जर तुमच्या विरोधात कोणी बोलत असेल तर त्याच्याकडे राजकीय दृष्टीने पहा, सुडीच्या दृष्टीने कोणी बघू नका, अशी माझी त्यांना विनंती आहे. आणि येणाऱ्या विधानसभेत तुम्हाला सर्वांना सांगतो की जर तुम्हाला विकास हवा असेल, तालुक्यात जर तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हवं असेल तर रमेश वांजळे जे सोनेरी आमदार होते त्यांचं जर दुसरं रूप असेल तर विजूभाऊ आहेत. आणि विजूभाऊ त्याच प्रकारे प्रश्न आपल्या विधानसभेत मांडतील आणि पारनेर तालुक्याचा पाणी प्रश्न असू द्या, रोजगाराचा प्रश्न असू द्या, शेतीचा प्रश्न असू द्या, कुठलाही प्रश्न असू द्या, विजूभाऊ हा प्रश्न सोडवणार ही मला खात्री आहे. आणि तुम्हाला सर्वांना सांगतो, फक्त आपल्या नातेवाईकांना तुम्ही रिक्वेस्ट करा, प्रत्येक जण फक्त 100 100 150 150 मतदान घडवून आणा. तुम्हाला 100% सांगतो, आपण 20 ते 25 हजार मतांनी विजय होऊ. धन्यवाद.